माननीय माजी आमदार तसेच संस्थेचे चेअरमन श्री अशोकरावजी काळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये भव्य असं वृक्षारोपण कार्यक्रम सुरू असून शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख स्वतः यामध्ये स्वतः आवडीने यामध्ये सहभाग यामध्ये घेत आहे आणि सर्वच मुले या ठिकाणी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं यामध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन करत आहे.
सक्रिय सहभाग. कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार माननीय श्री अशोकदादा काळे साहेब व कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये गौतम पब्लिक स्कूलमध्ये साजरा केला जातो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बघतोय गौतम पब्लिक स्कूलचे माननीय प्राचार्य श्री नूर शेख सर स्वतः सक्रिय सहभाग घेऊन इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांकडून या माईज गार्डनमध्ये स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील माननीय माजी आमदार अशोकदादा काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण करत असतो आणि त्या अनुषंगाने आज आपण वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे आणि त्याचबरोबर माईज गार्डनमध्ये गुलाबाची जी झाडं आहे त्या झाडांच्या आळ्यांची स्वच्छता करण्याचं काम सुरू आहे. आमचे हे सर्व इयत्ता 9वीमध्ये अभ्यास करणारे विद्यार्थी स्काउट आणि NCCचे विद्यार्थी आहेत. अतिशय शिस्तप्रिय असे हे विद्यार्थी आणि नेहमी माईज गार्डनसाठी योगदान देणारे हे विद्यार्थी आहेत. यांच्या माध्यमातून गौतम पब्लिक स्कूलमध्ये प्रत्येक कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडत असतो. या विद्यार्थ्यांचं आणि NCC ANO Shri Sonawane sir यांच्या माध्यमातून स्काउट आणि NCCच्या मुलांना नेहमी मार्गदर्शन केलं जातं. मी देखील स्काउट मास्टर म्हणून काम बघत असतो आणि आमचे प्रवेश परीक्षा प्रवेश विभाग प्रमुख माननीय श्री भुजबळ सर हे देखील आज आपल्या समवेत माईज गार्डनमध्ये श्रमदान करताना आपल्याला दिसत आहे. अतिशय महत्त्वाचा हा क्षण आज गौतम पब्लिक स्कूलमध्ये
तिकडे पुढं असेल.
आमचे स्काउट आणि NCCचे हे सर्व विद्यार्थी माईज गार्डनमध्ये आपली सेवा देत असताना श्रमदान आणि श्रमदानाचं महत्त्व विद्यार्थ्यांना या माध्यमातून शिकवलं जातं गौतम पब्लिक स्कूलमध्ये. या माध्यमातून गौतम पब्लिक स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातो आणि एक उत्कृष्ट विद्यार्थी घडविला जातो, जो जीवनामध्ये कोणत्याही संकटांना डगमगत नाही. माइज गार्डन में अपना श्रमदान कर रहे हैं हमारे गौतम पब्लिक स्कूल के प्रवेश विभाग प्रमुख माननीय श्री भुजबल सर, सभी छात्रों के साथ NCC और स्काउट के छात्रों के साथ मिलकर अपना योगदान दे रहे हैं.
येते.
तसंच गाणं गातो मी. व्हिडिओ काढतो, व्हिडिओ.
झालं ना?